Audio Jungle. Audio Jungle.
जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026, जवळा निजाम जिल्हा परिषद गट राष्ट्रवादी काँग्रेस स्वर्गीय अजित पवार गट यांच्या वतीने आज जवळा निजाम सर्कलमध्ये प्रचाराचा बिगुल जोरात वाजवण्यात आला. या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी स्वतः माननीय आमदार राहुल भैया मोटे मैदानात उतरले. उत्साह, जल्लोष आणि प्रचंड गर्दीच्या साक्षीने भव्य प्रचार फेरीचे आयोजन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मतदार बांधवांचा उत्साह पाहता जवळा निजाममध्ये परिवर्तनाची लाट उसळताना स्पष्ट दिसत होती. विजय संकल्प सभेत मार्गदर्शन करताना माननीय आमदार राहुल भैया मोटे यांनी मतदारांना आवाहन केले की राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार पैलवान नानासाहेब भगवान पवार यांना मतदान करा. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शाश्वत विकास, न्याय आणि सर्वसामान्यांचा आवाज, हीच भूमिका पुन्हा एकदा ठामपणे मांडण्यात आली. अन्यायाविरोधात लढण्यासाठी सदैव सज्ज असलेले कणखर नेतृत्व पैलवान नानासाहेब भगवान पवार हे केवळ उमेदवार नाहीत, तर जवळा निजामच्या विकासाची नवी दिशा ठरवणारे नेतृत्व आहेत. कार्यकर्त्यांचा उत्साह आणि जनतेचा प्रचंड प्रतिसाद पाहून जवळा निजाम जिल्हा परिषद गटात परिवर्तन निश्चित आहे याची खात्री प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत होती. आपलं मत गावचे भविष्य, निशाणी घड्याळ, पैलवान नानासाहेब भगवान पवार यांनाच निवडून द्या. जवळा निजामचा विकास राष्ट्रवादी काँग्रेससोबतच. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे.